शेतकऱ्यांच्या कर्जमाफीनं आजच्या अर्थसंकल्पाची सुरुवात करावी, तसंच जो जो शब्द दिला गेला तो खरा करावा लागेल असं आमदार Rohit Pawar यांनी म्हटलंय. तसंच लाडकी बहीण योजना, तरुणांना बेरोजगार भत्ताही देण्यात यावा अशी मागणी Rohit Pawar यांनी मांडलेली आहे.
आपण जर बघितलं तर गेल्या वेळेस म्हणजे एक वर्षापूर्वी जे बजेट झालं होतं त्याचे फक्त 42% निधी हा वापरण्यात आलेला आहे. म्हणजे मोठा निधी म्हणजे ऑलमोस्ट 58%, 58% निधी हा सरकारकडनं वापरला गेलेला नाही. त्याचा अर्थ सरकारकडे पैसा नाही. आता आमच्या सगळ्यांची अपेक्षा एवढीच आहे की जेव्हा आपण राजकारण करतो, जेव्हा एखाद्या निवडणुकीला समोर जात असतो, आपण तिथं जे काही 1000, 2000, 10,000, 50,000 लोक आपल्यासमोर भाषण ऐकत असतात, नाहीतर टीव्हीवर एखादं वक्तव्य तुम्ही देता, ते टीव्हीवर नाहीतर बातम्याच्या माध्यमातून तुमचा आवाज, तुमचे विषय जे लोकांपर्यंत जात असतात, तिथं दिलेला शब्द हा तितकाच महत्त्वाचा असतो. त्यामुळे या बजेटकडनं लोकांची अपेक्षा आहे, आमची अपेक्षा आहे की तुम्ही इलेक्शनच्या काळामध्ये जो जो शब्द तिथं दिला होता तो तो शब्द आजच्या बजेटमध्ये तुम्हाला खरा करावा लागेल. महिलांच्या बाबतीत लाडकी बहीण योजनेला जर 1500 रुपये तुम्ही देता, इलेक्शनच्या काळामध्ये ॲडव्हान्समध्ये देत होता, आता तुम्ही म्हणत आहात की कदाचित आम्ही वाढवणार नाही, पण आजच्या बजेटमध्ये आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींची अपेक्षा आहे 2100 रुपये या महिन्यापासून तुम्ही लाडक्या बहिणींना तिथं योजनेच्या माध्यमातून देणार आणि ज्या ज्या बहिणांना तुम्ही तिथं कमी केली नावं ती न करता त्यांना तसंच सातत्याने चालू ठेवाल अशी अपेक्षा करतो. महिला सुरक्षेचा विषय तुम्ही घेत आहात.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महाकुंभ मेळ्यामधील स्नानावरून खिल्ली उडवली. बाळा नांदगावकर यांनी आपल्यासाठी तिथलं पाणी आणलं असता पिण्यास नकार दिल्याचा खुलासा सुद्धा केला. या सगळ्या श्रद्धा अंधश्रद्धेमधून बाहेर पडा असा सल्लाही त्यांनी दिलेला आहे. तर मी स्वतः तिथून पाणी आणलं तेव्हा मला समजलं तिकडचं पाणी अशुद्ध होतं असं Rohit Pawar म्हणाले. नदीमुळे त्रास होत असेल तर सरकारनं विचार करावा असंही विधान Rohit Pawar यांनी केलंय.
मी त्या सोशल मीडियावरती बघतोय, माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत, हा? आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी कोण पिईल ते पाणी? चला आत्ताच करोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. 2 वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत. ह्यानं तिथे काहीतरी केलं ते मी इथे पितोय.
श्रद्धेला पण काय अर्थ आहे की नाही? एक नदी या देशामधली स्वच्छ नाहीये, एक नदी. आणि आम्ही काय नदीला माता. परदेशामध्ये आम्ही अनेकदा जातो, त्यावेळेला बघतो तिकडच्या नद्या स्वच्छ नद्या, ते काय तिकडे माता बिता म्हणत नाहीत, तरी नद्या स्वच्छ. आमच्याकडे सगळं पोल्युशनचं पाणी आतमध्ये, कोणी आंघोळ करतायत, कोणी कपडे धुतायत, काय वाटेल ते चालू आहे. राजीव गांधी असल्यापासून ऐकतोय मी गंगा साफ होणार. मग मध्ये राज कपूरनी चित्रपट पण काढला, लोकांना वाटली झाली गंगा साफ, त्याच्यात वेगळीच गंगा. लोक म्हणाले अशी जर गंगा साफ असेल तर आम्ही पण आंघोळ करायला तयार आहोत. अजून पण गंगा काय साफ व्हायला तयार नाही. या सगळ्या श्रद्धा अंधश्रद्धेतनं बाहेर या जरा, सगळ्यातनं डोकी हलवा नीट.
मी बघा, मी जेव्हा तिथं गेलो होतो, मी स्वतः तिथं पवित्र स्नान केलं. तिथून मी काही लोकांना सांगून मी स्वतःसुद्धा, तुम्ही जर बघितलं असेल तर तिथून गंगाजल आणलं होतं. पण गंगाजल आणल्यानंतर पाण्याची जी काय क्वालिटी होती, क्वालिटी म्हणजे मी पोल्युशनच्या अँगलनी नाही तर स्वच्छतेच्या बाबतीत ती खूप चांगल्या क्वालिटीची नव्हती. त्यामुळे जे काय हजारो लिटर मी गंगाजल इथं आणलं, गंगाजलपेक्षा गंगाजल आणि 3 नद्याचं पवित्र ते जल होतं, इथं येऊन मला सुद्धा ते स्वच्छ करावं लागलं, म्हणजे ते फिल्टर करावं लागलं. कारण शेवटी त्या पाण्यातले जे पवित्र कण असतात, नाही ते पवित्र शक्ती असते, ती काय फिल्ट्रेशनली कमी होत नाही. पण ते पवित्र जल जे मी त्या ठिकाणी स्वच्छ केलं ते मी हजारो लोकांपर्यंत माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा बाहेर सुद्धा तिथं दिलं होतं. मी चांगल्या भावनेतून दिलं, माझ्या विरोधकाला सुद्धा दिलं. त्यात मी भावना कोणाला काय वाटलं माझ्याबद्दल टीका सुद्धा करण्यात आल्या, पण मी एका चांगल्या भावनेतून केल्यामुळे त्या टीकेला मी काय जास्त महत्त्व दिलं नाही. कारण टीका करणारे त्यांना तेवढंच जमतं, त्यांना लांबचा विचार जमत नाही, ते धर्म अंध असतात, त्यांना धार्मिकतेचं महत्त्व माहीत नसतं. त्यामुळे मला असा अनुभव आत्ता तरी आला नाही. फक्त टीव्हीवर काही लोकांनी आणि व्यक्तिगत लेवलला माझ्यावर टीका केला, त्याच्या पलीकडे काही झालं नाही. पण त्यांना जे काय करायचं करा, टीका करणारे करत असतात, आम्ही मात्र त्यातून प्रेरणा घेत असतो, एवढंच या ठिकाणी सांगतो.